नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत खेकडा भजी. तर आता पावसाळा आहे की उन्हाळा सुरू आहे काही कळतच नाही. तर मस्त पाऊस आला आमच्याकडे आणि पाऊस आला तर भजी तर पाहिजेच. तर मग आज केली आहे मी मस्त खेकडा भजी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी सहा सात मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले, चांगले उभे चिरून. तर त्याच्यामध्ये सांबार टाकून घेतलेला आहे आणि आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे लाल तिखट. तर इकडे मुलांची लुडबुड सुरूच आहे आमच्याकडे. तर आणि त्याच्यानंतर घातलेलं आहे मीठ आणि चवीपुरतं. आणि मीठ छान घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे अर्धा चम्मच हळद पावडर. आणि त्याच्यानंतर बघा आता आपल्याला हे चांगलं हलक्या हाताने छान मिक्स करून जे घ्यायचं आहे. मिक्स म्हणजे जसा हा कांदा आहे त्याच्या पूर्ण एकूण एक पाकळ्या अशा छान वेगवेगळ्या झालेल्या पाहिजे. म्हणजे ही खेकडा भजी खेकड्यासारखी दिसण्यासाठी म्हणजे ते एकूण एक अशा पाकळ्या खुलून जेव्हा आपण जेव्हा त्याच्यामध्ये बेसन वगैरे टाकल्यानंतर जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो आणि जेव्हा ते तळून होतात तेव्हा ते डायरेक्ट म्हणजे असं एकूण एक पाकळी खुलल्यामुळे ते खेकड्यासारखेच दिसतात. त्याच्यामुळे याला खेकडा भजी म्हणतात. त्याच्यासाठी आपल्याला हे छान मिक्स करून याला पूर्ण एकूण एक पाकळी कांद्याच्या छान वेगवेगळ्या करायला हव्या, म्हणजे हाताने चांगलं करून घ्यायला हवं. आणि त्याच्यानंतरच आपल्याला ही भजी छान क होतात हे खेकडा भजी. तर आता बघा आपले मस्त कांदे असे छान मोकळे मोकळे झालेले आहे, बघू शकता. आणि आपण अगोदर तिखट मीठ टाकल्यामुळे छान मस्त लालसर झालेला आहे रंग त्याला. आता याच्यानंतर मी ओवा थोडासा हातावर क्रश करून टाकणार आहे, म्हणजे भज्याला छान ओव्याची थोडंसं हे येईल, स्वाद येईल. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी सोप घालून घ्यायची आहे. सोप पण दाताखाली आल्यानंतर छान लागते भज्यामध्ये, तुम्ही टाकून बघा. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं हे घेत आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ याच्यासाठी घाला की छान कुरकुरीतपणा हा येत असतो याला भज्याला. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला घालून घ्यायचं आहे बेसन. बेसन तुम्हाला जेव्हा म्हणजे थोडं थोडं घाला, एका वेळेस टाकू नका, नाहीतर मग बेसन जास्त होऊन जाईल आणि नुसतं बेसन बेसन लागत असते. त्याच्यामुळे थोडंसं पहिल्यांदा भिजवण्याजोगतं सुरुवातीलाच घाला बेसन थोडंसं आणि त्याच्यानंतर तुम्ही मिक्स करा चांगलं हलक्या हाताने. तर बघू शकता मी याच्यामध्ये एकही पाणी ॲड करणार नाही आहे. कांद्याला जे पाणी सुटते सुटत असते त्याच पाण्याने मी पूर्ण हे भिजवणार आहे, एकही वरचं पाणी ॲड करणार नाही आहे. जर आपण पाणी ॲड केलं तर हे पातळ होऊन जातात आणि आपल्याला जशी खेकडा भजी पाहिजे तशी ती होत नाही. त्याच्यामुळे पाणी न घालताच तुम्हाला जर वाटत असेल की खूप कोरडं पीठ आहे तर थोडंसं हातावर पाण्याचा थोडासा शिपका घेऊन घ्या आणि थोडंसं पाणी असं शिंबून आणि थोडंसं ओलसरपणा येऊन जाईल. तर बघू शकता छान आपलं आता हे बेसन भज्याचं पीठ छान भिजवून झालेलं आहे, बघू शकता छान दिसत आहे मस्त असं आणि एकदम असं तांबूस तांबूस असं छान दिसत आहे. आणि आता त्याच्यानंतर आता आपल्याला मी तेल गरम करत ठेव करायला ठेवलं आहे आणि आता या भजीच्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन याच्यासाठी की भजी छान ही कुरकुरीत होत असतात गरम तेलाचं मोहन टाकल्यानंतर. आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तेल गरम झालं तर आता आपण भजे तळायला घेऊया. तर असे तुम्ही छान मोठ्या मोठ्या आकाराचे भजे टाका याच्यामध्ये आणि तेल थोडंसं म्हणजे सुरुवातीला गरम होऊ द्यायचं आणि मग नंतर कमी गॅस ठेवायचं. म्हणजे कसं जर आपण सुरुवातीला खूप जास्त मोठ्या गॅसवरच तेल गरम होऊ दिलं, कडक तेलामध्ये भजे टाकले तर ते खूप म्हणजे वरून तर एकदम कडक होऊन जातात पण आतमधून कच्चे राहतात. म्हणून याच्यासाठी आपण जेव्हा भजे तेलामध्ये टाकतो तेव्हा गॅस कमी करून घ्यायचा आणि म्हणजे एकदम कमी याच्यामध्ये कमी गॅसवरच थोडेसे भजे तळून घ्यायचे. तर बघा इथं माझ्या मोबाईलचा लाईट बंद झालेला आहे कारण की उष्णता खूप होत होती, एवढा पाऊस आला तरी पण, आणि त्या गरम याच्यामुळे लाईट बंद होऊन गेला. तर काही हरकत नाही, तरी पण आपलं छान दिसत आहे व्हिडिओ. तर बघा छान आपले थोडेसे एक साईडने असे पलटवून घेतलेले आपण भजे. आणि आता आपल्याला अजून थोडंसं आता याच्यानंतर तुम्ही गॅस वाढवू शकता कारण की आता तेल थोडंसं थंडसारखं झालेलं आहे आणि कोमट झालेलं आहे. त्याच्यामुळे आता गॅसची फ्लेम हाय करा आणि थोडंसं पाच एक मिनटं गॅसवर आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे भजी आणि पलटवत राहायचं आहे. एका साईडलाच जर होऊ दिलं तर एक साईडचे भजे जळून जातील, त्याच्यामुळे हलक्या हाताने म्हणजे सगळीकडे फिरवत राहा भजे. तर बघू शकता छान मस्त कुरकुरीत असे भजे एक नंबर असे खेकड्यासारखे दिसून राहिलेले आपले भजे. आणि हे तर खायला एवढे सुंदर लागतात की विचारायची सोय नाही आहे. आणि या पावसाच्या दिवसात तर एक नंबरच लागतात. याच्यासोबत गरमागरम चहा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आमच्या घरी तर खूप जास्त आवडले भजे हे. मी झाल म्हणजे पाऊस आला की आमच्या घरी नक्कीच होतात हे भजे. त्याच्यामुळे बघा एक एक नंबर आणि याचा कलर स्ट्रक्चर बघा किती सुंदर दिसत आहे, एकदम तोंडाला पाणीच सुटते भजे बघितल्याबरोबर. तर चला मग तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जाता जाता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी ज्या काही नवीन रेसिपी टाकीन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.